हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली नाराज होऊन रूममध्येच बसलेली असते. तेव्हा ती अर्जुनला रियुनियनसाठी येणार नाही, कारण माझी तुम्हाला तिथे लाज वाटेल असं सांगते. मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला खरंच असं वाटतंय की मला तुमची लाज वाटेल? हे शक्यच नाही. माझे फ्रेंड जरी आज सक्सेसफुल असतील ना, पण तरीही ते तुमच्यासारखे आहेत. तुम्ही त्यांच्यामध्ये मस्त ॲडजस्ट होऊन एन्जॉय कराल. मग सायली म्हणते, पण आज तुमचा खास दिवस आहे, तो मला खराब नाही करायचा. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही नसाल माझ्यासोबत तर तो दिवस खराब होईल आणि आज जर तुम्ही माझ्यासोबत आलात ना तर हा दिवस माझ्यासाठी स्पेशल असेल आणि मला तर असं वाटतंय की कधी एकदा माझ्या मित्रांसोबत तुमची ओळख करून देतोय. तुमची लाज वाटणं दूरच, पण सगळ्यांना असं ओरडून सांगायचं आहे की माझी बायको जगातील बेस्ट बायको आहे. सायली लगेच म्हणते, तुम्ही खरंच असं सांगणार आहात? तर अर्जुन म्हणतो, हो सांगणार. तर मित्रांनो, मग दोघेही खूप लाजतात आणि खुश होतात. अर्जुन म्हणतो, सायली मला आजचा दिवस तुमच्यासोबत अविस्मरणीय करायचा आहे, प्लीज माझ्यासोबत माझ्यासाठी तरी या ना, I request you. मग सायली म्हणते, हो सर मी येते, मी उगाच काहीतरी वेगळा विचार करत बसले. मित्रांनो, अर्जुन आनंदाच्या भरात सायलीला that's like good girl असं म्हणतो आणि तिचे गालही ओढणार असतो, पण कंट्रोल करतो. आता इकडे रियुनियन पार्टीसाठी सगळे तयार असतात, मस्त तयारी केलेली असते, सर्व मित्रमैत्रिणी आलेले असतात. अर्जुनही सायलीला घेऊन येतो. तो मित्रांना बघून खूप खुश होतो, त्यांना भेटत असतो, सगळे खूप खुश असतात. अर्जुनचा मित्र अर्जुनला विचारतो, अर्जुन कसा आहेस तू? तर अर्जुन म्हणतो, एकदम मस्त. आणि मैत्रीण विचारते, अर्जुन तू तर अजूनही हँडसम दिसतोय, हे तर रियुनियन वाटतच नाही, कॉलेजची फ्रेशर्स पार्टी वाटते. तर अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला भेटून खूपच फ्रेश वाटतंय हे नक्की. मित्र म्हणतात, आपण इतक्या वर्षांनी भेटतोय ना, खूप मस्त वाटतंय. मित्रांनो, इतक्यात मानसी हॅलो गायज असं म्हणत येते. मैत्रीण म्हणते, मानसी तू अगं यू एसमध्ये होतीस ना? तर मानसी म्हणते, येस, मी आणि जुजू कायम टचमध्ये होतो. मित्रांनो, मानसी अर्जुनला मिठी मारते तेव्हा तिचा सायलीला खूप राग येतो. मानसी म्हणते, माझ्या प्रॉपर्टीच्या कामासाठी यू एसमधून आले आणि ती केस अर्जुन हँडल करतोय. सगळे टाळ्या वाजवतात. तर मित्र म्हणतात, इथंसुद्धा तुम्ही दोघांनी सरप्राईज दिलं, कॉलेजमध्ये पण हेच करायचं. तर अर्जुन म्हणतो, हो ही तर आमची स्टाईल आहे. तर मित्र म्हणतात, अर्जुन तुझं लग्न झालंय ना, हे आम्हाला समजलंय, ओळख तर करून दे बायकोची. अर्जुन म्हणतो, हो हो. तर मानसी म्हणते, मी देते ओळख करून. सायलीला घेऊन मानसी पुढे येते आणि ही सायली माझ्या जुजूची बायको, किती सिंपल आणि क्यूट आहे ना. मग सगळे सायलीशी ओळख करून घेतात आणि बोलत असतात. इतक्यात चैतन्य साक्षीला घेऊन येतो आणि हॅलो एव्हरीवन असं म्हणतो.
त्यातीलच एक मित्र म्हणतो, आज वेळ काढला तर. तर चैतन्य म्हणतो, मग काय, सगळे वकील एकत्र येणार आणि तेही असे रंगीबेरंगी कपड्यात, असा चान्स कोण सोडेल? तर मानसी म्हणते, चैतू कसा आहेस? मी नाही दिसले चैतू तुला? तर चैतन्य म्हणतो, तू यू एसवरून कधी आलीस? तर मानसी म्हणते, तुला जुजूने काही सांगितलं नाही? मग चैतन्य दुर्लक्ष करतो आणि साक्षीची ओळख करून देतो. तो म्हणतो, ही माझी गर्लफ्रेंड आणि होणारी बायको. मग चैतन्य आणि साक्षी सगळ्यांना भेटतात. मित्र म्हणतात, अरे पण आपले जय वीरू असे सिरियस का आहेत? तर मानसी म्हणते, एक मिनिट, जय वीरू नाही, ते माझे करण अर्जुन आहेत. मेरे करण अर्जुन आये है. आये तो है, लेकिन एक दुसरे से बात क्यों नहीं कर रहे है भाई? तर मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य एकमेकाकडे फक्त बघत असतात. मानसी म्हणते, काय झाले तुम्हा दोघांना? अर्जुन म्हणतो, आपण फक्त कंपाऊंड रेंटवर घेतलंय का? जास्त पैसे दिले असते तर हॉल पण रेंटवर घेतला असता ना, म्हणजे आपणाला बसून गप्पा मारता आल्या असत्या. तर मैत्रीण म्हणते, सो फनी, चला आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, केदार एकटाच मागे थांबतो आणि बाकी सगळे आतमध्ये जातात. मग समीर त्याच्याकडे येतो आणि म्हणतो, केदार चल ना आत, तुला काय वेगळं इन्व्हिटेशन देऊ का? मग केदार म्हणतो, अरे समीर, या चैतन्याच्या गर्लफ्रेंडला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय रे, पण कुठे ते आठवत नाही. आता इकडे आतमध्ये सगळे मित्र एकमेकांना भेटत असतात. सायली एका बाजूला उभी असते. मित्रांनो, आता इकडे नागराज बसलेला असतो. तेव्हा सुमन म्हणते, आज मी वांग्याचं भरीत करणार आहे, मग पोळ्या करू की भाकरी? तर नागराज म्हणतो, काहीही कर, तसंही मी जेवायला नाही, मला जरा मीटिंग आहे, मी बाहेर चाललोय. सुमन म्हणते, मग नाश्ता तरी करून जा. तर नागराज म्हणतो, मला उशीर होतोय, काहीही नकोय. मित्रांनो, मग नागराज जातो. हे सगळं प्रिया लपून बघत असते. ती मनातल्या मनात म्हणते, नागोबा नक्कीच महिपतच्या माणसाला भेटायला चाललाय, हा चान्स मी नाही सोडणार. इकडे सायली एका बाजूला उभी असते. तेव्हा अर्जुन तिच्याजवळ जातो आणि तिला सगळ्यांची ओळख करून देत असतो. तीही सगळ्यांना भेटत असते. मग नंतर अर्जुन सायलीला त्यांचा ग्रुप फोटोही दाखवत असतो. अर्जुन सायलीला फोटो दाखवत असतो ना, तेव्हा सायली खूप खुश झालेली असते. तो म्हणतो, या सगळ्या जुन्या फोटोमध्ये मी खूप फनी दिसतोय. तर सायली म्हणते, नाही हां, तुम्ही खूप छान दिसताय. मित्रांनो, सायली अर्जुनच्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवत असते. तेव्हा अर्जुन हे बघून खूप लाजत असतो. इतक्यात अर्जुनचे मित्र येतात आणि म्हणतात, हे बघा इथे कसा रोमॅन्स चाललाय तो. इतक्यात मानसीही येते आणि म्हणते, जुजू हा फोटो तुझा फर्स्ट हिअरिंगचा आहे ना? प्रोफेसर किती इम्प्रेस झाले होते. तर मित्र म्हणतात, आम्हाला तेव्हाच कळलं होतं अर्जुन पुढे जाऊन मोठा वकील होणार आहे ते. पण सायली वहिनी, हा मस्तीखोर पण तितकाच आहे.
एकदा चॅलेंज लावून कॉलेजच्या गच्चीच्या कठड्यावर चढला होता. तर हे ऐकून सायली म्हणते, काय झालं असतं तर? तर अर्जुन म्हणतो, मग तू कशी भेटली असतीस मला? मानसी म्हणते, पण सायली फक्त अर्जुनच मस्ती करत नव्हता, चैतू आणि मी पण करत होते. मित्रांनो, मग मानसी चैतन्यला घेऊन येते आणि म्हणते, हे बघा तुमच्या दोघांचेच फोटो जास्त आहेत. असणारच, कॉलेजमध्ये असताना दोघंही नेहमी सयामी जोडीसारखं चिकटून असायचं ना. तर मित्र म्हणतात, हो हो, पण आता चैतन्यची सयामी जोडी साक्षी झालेली दिसते. मग साक्षी म्हणते, असं काहीच नाही. तर मानसी म्हणते, साक्षी अशी अपोजिट जोडी मी फक्त ऐकलं होतं गं. म्हणजे बघ ना, आमचा चैतू असा साधा भोळा आणि इनोसंट आहे ना. आणि तू बघ स्मार्ट आणि डॅशिंग. तर चैतन्य म्हणतो, एक मिनिट मानसी, तू आम्हाला कॉम्प्लिमेंट देतेस की मला टोमणे मारतेस? मग सगळेच खूप हसतात. मित्रांनो, पण केदार हा सारखं साक्षीकडे बघून कन्फ्यूज होत असतो. मग समीर म्हणतो, केदार तू काही चैतन्याच्या गर्लफ्रेंडवर लाईन वगैरे मारतोयस की काय? तर केदार म्हणतो, नाही रे, हिला कुठंतरी बघितले पण आठवत नाही. तर समीर म्हणतो, अरे तिच्या एक्स बॉयफ्रेंडबरोबर बघितलं असशील तर चैतन्याला सांगू नकोस, ब्रेकअप होईल त्यांचं. मित्रांनो, मग समीर आणि केदार खूप हसतात. आता इकडे रविराज सर त्यांच्या रूममध्ये असतात. मग प्रिया येते आणि बाबा म्हणत रविराज सरांच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि लाडात येते. तेव्हा रविराज सर म्हणतात, आज एवढं प्रेम तू का चाललंय? तर प्रिया म्हणते, काय हो बाबा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मला तर सतत वाटत असतं तुमच्याबरोबर खूप वेळ घालवावा. मला असं रोजच वाटतं की तुमच्याबरोबर शॉपिंगला जावं, लंचला जावं. मग रविराज सर म्हणतात, म्हणजे मी आता तुझ्याबरोबर शॉपिंगला पण येऊ का? तर प्रिया म्हणते, मग काय हरकत आहे, आई असती तर आलीच असती ना बाबा. बरं शॉपिंगचं राहू दे, पण आज आपण कॉफी प्यायला जाऊयात का? आपल्या घराजवळ एक कॅफे आहे, कॅफे चिल स्पॉट, जाऊयात ना बाबा? मग रविराज सर म्हणतात, हो जाऊयात, लेक इतका हट्ट करते मग कुठला बाप नाही म्हणेल. आजचा सगळाच दिवस तुझा, कॉफी पिऊ, शॉपिंग करू. मग प्रिया म्हणते, thanks बाबा, चला. तर रविराज सर म्हणतात, अगं किल्ली तर घेऊ दे. आता इकडे सगळे गप्पा मारत असतात. केदार म्हणतो, साक्षी तू सुद्धा वकील आहेस का? तर साक्षी म्हणते, नाही, माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. तर मानसी म्हणते, खूप इंटरेस्टिंग. साक्षी म्हणते, thanks. मग सगळे खाण्यासाठी प्लेट्स घेऊन जातात. तेव्हा अर्जुन प्लेटमध्ये सँडविच समोसे घेतो आणि सायलीला म्हणतो, बायको हे जरा टेस्ट करून बघ. मग पंकज म्हणतो, मी नाही पूजाला बायको म्हणत. तेव्हा अर्जुन व चैतन्य एकत्रच म्हणतात, तुम्ही दोघांनी लग्न केलं? मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य एकत्रच बोलतात तेव्हा ते एकमेकांकडे बघतात. नंतर सगळे प्लेट घेऊन खायला बसतात आणि पंकज म्हणतो, अरे घरच्यांचा खूप विरोध होता ना, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं.
मग अर्जुन पूजाकडे जातो आणि म्हणतो, मी तुझं दुःख समजू शकतो पूजा, तुला आयुष्यभर याला झेलावं लागेल. मग सगळे खूप हसतात. पूजा म्हणते, अरे यातून एक गोष्ट चांगली आहे की पुढे कधी डिवोर्स घ्यायचा झाला तर वकिलांची कमी नाही. मग सगळेच खूप हसतात. समीर म्हणतो, अरे अर्जुन तुम्हीसुद्धा पळून जाऊन लग्न केलंय ना, यांच्या घरी पण कोणाला माहीत नव्हतं. तर पंकज म्हणतो, छुपा रुस्तम निघालास तू. सायली वहिनी तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगा ना. मग सायली अर्जुन एकमेकांकडे बघतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, आपण इथे लव्ह लेसन घ्यायला आलोय का? आणि लव्ह लेसन घ्यायचंच असेल ना तर पंकजला विचारा, कॉलेजमध्ये प्रत्येक मुलाच्या गर्लफ्रेंडसाठी पोएम लिहून द्यायचा, आठवतंय का? मग चैतन्य म्हणतो, एकदा तर याने किस्साच केला. अक्षय आणि समीर यांच्या गर्लफ्रेंडसाठी एकच कविता लिहून दिली. नंतर महिनाभर दोघेही सुजलेले गाल घेऊन फिरत होते कॉलेजमध्ये. सगळे एकमेकांना टाळे देत असतात आणि हसत असतात. मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य हेही एकमेकांना टाळी देत असतात, पण लगेच थांबतात. मग हे लगेच सायलीच्या लक्षात आल्यावर ती मनातल्या मनात म्हणते, या रियुनियन पार्टीच्या निमित्ताने या दोघांची मैत्री पुन्हा एकदा झाली तर किती बरं होईल. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन सायली रियुनियन पार्टीमध्ये गाणं म्हणत असतात. नंतर सायलीला तिथे लावलेल्या फोटोमधील एक फोटोमध्ये साक्षी दिसते आणि मग ती फोटो घरी आल्यानंतर अर्जुनला दाखवते. तेव्हा फोटो बघून अर्जुनच्या लक्षात येतं की कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.